चला थोडस जास्त आबा. Hi guys, welcome to my new blog. आज पाऊस आले, त्याच्यामुळे छत्री घेऊन बाहेर थांबलोय. इथे तुम्ही बघू शकता अ, किती किती पावसासारखं वातावरण झालंय. किती फ्रेश फ्रेश वाटते पाऊस गेल्यावर. तुम्ही बघू शकता किती चांगलं वातावरण झालंय पाऊस गेल्यावर. थोडा हलका हलकासा पाऊस येतोय, त्याच्यामुळे फ्रेश वाटायलंय.
ते बघा झाड कसं वाकडं झालंय.
ते बघा, आमचं झाड वाकडं झालंय पावसामुळं. लय पाऊस आलता ना, त्याच्यामुळं.
चला आता वरती जाऊ, छत्री बंद करू.
ते बघा, आमचं सगळं झाड अ, सगळं पावसाने वा वाकड टिकर झालंय. मी घरून ऑरेंज कलरची आंब्रेला आणली. लय पाऊस येत होता, त्याच्यामुळं आम्ही शटर बंद केलं आहे. तुम्ही ब- दोन्ही पण झाडं किती वाकडे झाले तुम्ही बघू शकतात. ते बघा, कुत्रं कसं पळते. पाऊस केला ना, त्याच्यामुळं त्यांना फ्रेश फ्रेश वाटते बाहेर, ते मग फिरतेत. ते बघा आमचं घर तुम्हाला.
आम्ही आता टेरेसवर पोचलोय. हे बघा आमचं टेरेस. चला, पाऊस पाऊस कमी झालाय थोडासा. आता थोडासा पाऊस येतोय. आपण बिना छत्रीचं पण जाऊ शकतो. आम्हाला वाटलेलं की लय पाऊस येईल, त्याच्यामुळं आम्ही छत्री घेऊन आलो. हे बघा दादा छत्री. हे बघा, आता छत्री उघडणार दादा. उघड ना. दादा छत्री उघडतोय. अरे छत्री. आ, ऐ, उ. हे बघा, थोडासा हलका हलका पाऊस येतोय.
आता समोरचं बांधकाम चालू झाले बघा, तिथून प्लास्टर होते ते दाखवतो. हो, प्लास्टर होते इथं. हे बघा प्लास्टर. ते बघा आता पाऊस यायलाय थोडस जास्त, आबा वाजते. ते बघा बाहेर किती, ते बघा बाहेर किती पाणी झालं. बघा बाहेरची बघ पाणी किती झालंय, पूर्ण नदी चाली वरती. ते बघ कितली किती चांगलं फ्रेश फ्रेश आलंय. बघ रेनबो पण आलाय, रेनबो. बघ त्या साईडला पूर्ण घास घास तुम्हाला दाखवतो. ते बघा पूर्ण घास.
इथं बघा आमचं फिल्टर बघा, दोन दोन तीन तीन टँक्स.
आता पाऊस बंद झालाय. आता पाऊस बंद झाला, आता थोडस यायलाय. काय बोलू काय ते बघा आता तिथं बिजली चमकलेली. आता तुम्हाला दिसन बिजली चमकताना अजून एक. आता बघा कुठे आवाज येतोय बघा, आवाज येतोय बघा किती जोराचा. दुपार सकाळपासून लाईट काय पाऊस चालू आहे. आताशी थोडस कमी झालंय दुपारी खेळायच्या टायमिंगला. आता बघा थोडस वाढलंय, मला वाटतं अजून थोड्या वेळाने वाढणार अजून. तो किती चांगलं दिसतंय, ते किती चांगलं दिसतंय. आता आम्ही खाली जाणार आहे. चला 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 चला.
सगळ्या खिडकीतून पाणी आलत, आता पूर्ण आले, पूर्ण आले. आता अजून पाऊस येणार असं वाटतंय. ते बघ त्यांचे मनी प्लांट्स. चला आता, चला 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 खाली.
हे बघ माझी नवीन रूम तुम्हाला कशी वाटली? माझा बेडरूमचा ब्लॉग दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईन. बघा किती सारे पापड मी पाऊस पावसाळ्यात बनवले पापड. पाऊस होता तरी पण बनवले, खिडकी त्या बंद करून पापड भिजत होते त्याच्यामुळं. मी आता मम्मीची हेल्प करणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत
तो घाल तसलं चांगलं वाटत नाही.
हे बघा पापराचं उंडा,
बघा.
असं दाख.
हे बघ पापराचं उंडा. अरे पडायला लागले. दे बेला.
आमची पावसाळ्यात पापड.
आमचे पावसाळ्यात पापड.
बस स्टॉप करा. हे बघा मी पापड केले, दाखवा.
हे बघा मी पापड केलाय. किती वेळ लागले? एक तास लागलेला करायला. हे बघ एक तास लाग लागला लागले केव्हा झाले. अजून मोठं बनवायचं मला, पण हे तुटन त्याच्यामुळे मोठं बनवू नाही शकणार.
लाट
भरायला नुसतं.
लाट
आता पुन्हा लाटतो, मोठं होतंय का नाही. फाटलं की पुन्हा करू आपण. फाटते ही लवकरच, पण मोठं झाले की होईल मोठं वाटतं असं.
पावसाळ्यात पापड.
ये हो गया फ्रेंच फ्राइज.
ब्लॉग इथेच एंड करतो मी. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.